ऑटो आणि दुचाकीच्या भीषण अपघातात इसम ठार तर दोन महिला जखमी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. मोहदा ते सराटी रस्त्यावर झुटिंगधारा गावाजवळ झालेल्या एका भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला असून दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. या दुःखद घटनेत मोहदा येथे एका कार्यक्रमासाठी आपल्या नातेवाईकांच्या घरी आलेले अशोक माणिक अत्राम, वय 45, राहणार शिरोली, तालुका घाटंजी यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. रस्त्याच्या वळणावर वाढलेली झाडे झुडपे हेच या अपघाताचे मुख्य कारण असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. कार्यक्रमासाठी आले आणि काळाने गाठले. मिळालेल्या माहितीनुसार अशोक आत्राम हे मोहदा येथे एका कार्यक्रमानिमित्त आपल्या नातेवाईकांच्या घरी आले होते, परंतु काळाला हे मंजूर नव्हते आणि रविवारी दुपारी ते आपल्या दुचाकीने क्रमांक MH 29 बाय 2088 मोहद्याकडे येत होते. त्याचवेळी सराटीकडे प्रवासी घेऊन जाणारा ऑटो क्रमांक MH 29 M 3258 विरुद्ध दिशेने येत होता. झुटिंगधारा गावाजवळ असणाऱ्या एका धोकादायक वळणावर दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. धडक इतकी जोरदार होती की दुचाकीस्वार अशोक अत्राम यांना जागीच प्राण गमवावे लागले, तर यावेळी दोन महिला गंभीर जखमी तर इतरांची प्रकृती स्थिर. या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाले तर ऑटोमधील दोन महिला प्रवासी गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने ऑटोचालक आणि इतर पॅसेंजर्स यांना किरकोळ जखमा झाल्या असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. रस्त्यावरील वाढलेले गवत आणि झाडे अपघातास कारणीभूत. या भीषण अपघाताची माहिती मिळताच पोलीस पाटील पियुष गबराणी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी घटनेची माहिती त्वरित पांढरकवडा पोलीस स्टेशनला दिली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार अपघाताचे मुख्य कारण रस्त्याच्या वळणावर वाढलेली झाडे आणि झुडपे आहेत. या वाढलेल्या झाडाझुडपांमुळे वळणावर समोरून येणारे वाहन चालकांना स्पष्टपणे दिसत नाही, ज्यामुळे अशा प्रकारचे अपघात घडत आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने पंचनामा सुरू केला आहे. या अपघाताचा तपास पांढरकवडा पोलीस स्टेशनचे PSI Nitin Sushir करत असून शिपाई राजू सर हे त्यांना सहकार्य करत आहेत. वाढलेल्या झाडाझुडपांमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.